जे सी पी यू आहे Intel Core i seven tenth जनरेशनचा आहे. याच्यामध्ये सोळा जी बी रॅम आहे, फो eight G B graphics card आहे एन व्ही डी आयचं, जे यांना फोटो स्टुडिओमध्ये फोटो एडिटिंगसाठी वापरात येते आणि लग्नाचे व्हिडिओ अल्बम वगैरे बनवण्यासाठी याचा वापर करतात. हा हेवी सिस्टम आहे आणि hit graphics related heavy work करण्यासाठी याचा उपयोग होतो.
तर काय रे रेट पडेल त्याचा, काय रेट असेल?
हा सी पी यू जातो यांना साधारणतः ऐंशी हजार रुपयेपर्यंत, पण आपण यांना डिस्काउंटसहित यांना आपण पंच्याहत्तर हजार रुपयाला देत आहोत.
अच्छा. तर लोड लोडची कॅपॅसिटी, लोडची क्षमता काय त्याची?
अ, यांचं जे अल्बम बनवण्यासाठी जास्त साईजचे जे फोटोज असतात त्याला एडिटिंग करण्यासाठी ग्राफिक्सचा वापर होते, त्याच्यामुळे त्यांचं वर्क जेवढं हेवी असेल त्याला हे सपोर्ट करते, म्हणून याला ग्राफिक्स कार्ड संबंधित काम करतात.
अच्छा. ऐंशी हजार ऐंशी हजार याचा अर्थ की खूप सारा हेवी आहे आणि किती डेटा स्टोअर त्याच्यात होऊ शकतो?
डेटा स्टोरेज हे याच्यामध्ये टू टी बीपर्यंत आहे, परंतु याला जे काम करण्याचे प्रोसेसिंग आहे ते प्रो ते प्रोसेसिंग करण्यासाठी प्रोसेसर मोठा लागते, त्याच्यामुळे याची कॉस्ट वाढते.
अच्छा, याची कॉस्ट वाढते. आणि याच्यामध्ये काही खराब होण्याची शक्यता,
नाही, तसं तर काही नाही, कमीत कमी पाच ते दहा वर्ष आरामशीर चांगल्या पद्धतीने चालतं.
काय मेंटेनन्सची आवश्यकता?
मेंटेनन्स तर लागतच असते, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हटल्यानंतर त्याला मेंटेनन्स नाही नाही कमी असते, खूप कमी किमतीमध्ये याचं मेंटेनन्स होतं.
मेंटेनन्स जास्त असेल का कमी? एकदम कमी मेंटेनन्समध्ये होऊ शकतो.